हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. आज आपण आलो आहे हॉटेलमध्ये. बघू शकता किती छान छान पदार्थ, लगेच जिभेला पाणी सुटतंय. आणि आपण आता दोन रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी आता इथे त्यांनी गॅस चालू केलेला आहे, त्यावर पॅन ठेवलेला आहे. स्वच्छता बघू शकताय तुम्ही किती क्लीन आहे इथे सर्व. आणि तो पॅन त्यांनी परत एकदा स्वच्छ करून घेतलेला आहे. ते कसे रेसिपी बनवता ते मी तुम्हाला पूर्ण आता व्हिडिओमध्ये सांगते. त्या कुठल्या कुठल्या रेसिपी तेही बघू शकता तुम्ही. इथे पॅनमध्ये त्यांनी तेल टाकले, त्यावर कांदा टाकला आहे, तो छान फ्राय केला आणि त्यावर त्यांनी आता अद्रक लसूणची पेस्ट टाकली. त्यावेळेला असं मस्त आग निघते बघा किती छान. त्यावर आता त्यांनी परत टोमॅटो टाकला आहे, तोही त्या तेलामध्ये छान फ्राय केला आहे. आणि गॅसचा फ्लो त्यांचा बघा किती मोठा, आपल्या घरी गॅसचा फ्लो छोटा असतो त्यामुळे असं वरपर्यंत आग येत नाही. आता त्यांचे सिक्रेट मसाले टाकता येते. आपण जे घरी असतात त्यापैकी बरेचसे असतात, हळद, लाल तिखट, सिक्रेट मसाले असतील त्यांचे काही ते टाकले, सर्व मिक्स केले. आणि आता त्यानंतर ते टाकताय दूध, फ्रेश असं दूध टाकलं आहे त्यांनी, तेही ते त्यामध्ये मिक्स करून घेत आहे. गॅसचा फ्लो ते बघा फुलच ठेवतात, वरपर्यंत प्रत्येक गोष्ट टाकल्यावर आग येते. त्यामध्ये आता त्यांनी हे दोन खव्याचे क्यूब टाकलेले. चला बघूयात आता अजून ह्या भाजीमध्ये ते काय काय टाकतात. असा खमंग वास येतोय, अजून तर भाजी तयार व्हायची तरी खूप छान वास येतोय इथे पूर्ण. आता अजून त्यामध्ये त्यांनी ही त्यांची सिक्रेट ग्रेव्ही टाकली आहे. ती कशी बनते, काय काय साहित्य वापरतात त्याचीही मी नक्की शूट घेऊन आणि त्याचीही रेसिपी तुम्हाला नक्की शेअर करेल. आता ते टाकताय त्यामध्ये पनीरचे क्यूब, त्यांनी आधीच ते तळून आणि व्यवस्थित प्रिपरेशन करून ठेवलेले, सर्व साहित्य त्यांचं आधीच तयार असतं. त्यामुळे आपण हॉटेलमध्ये गेल्यावर आपल्याला ऑर्डर दिल्यावर झटपट अशी आपल्या टेबलावर लगेच ऑर्डर येते. आता हे बघा ते काय टाकताय, सोया सॉस आणि चिली सॉस टाकले त्यांनी आणि इकडे बटर टाकले. अगदी रिच रिच सर्व साहित्य टाकताय त्यामध्ये, त्यामुळे एवढी छान भाजी बनते हॉटेलमध्ये, चविष्ट आपल्याला खायला मिळतं. आणि आता ते गॅसवर थोडं होऊ देत आहे, वरतून आता कोथिंबीर टाकली आहे आणि सर्व परत एकदा मिक्स करून आता गॅस बंद केला आहे. अशा पद्धतीने तयार झाली आहे paneer butter masala. अगदी छान बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि ते खवा वगैरे रिच रिच वस्तू वापरलेले आहे, त्यामुळे साईडने बघा कसं तेल सुटलं आहे त्याला. मस्त वाफळती भाजी रेडी आहे. आता हे दुसरी भाजी तयार करताय, त्यासाठी परत त्यांनी गॅसवर पॅन ठेवला आहे, गॅस फुलच आहे, त्यावर तेल टाकलं, परत त्याच पद्धतीने कांदा टाकला आहे, त्या तेलामध्ये छान फ्राय करताय. आपण बघू आता ही भाजी कशी बनते.
तो कांदा चांगला लाल होऊ दिलेला आहे तेलावर. त्यामध्ये आले लसणाची पेस्ट टाकली आहे. इथेही परत फुल गॅस असल्यामुळे वरपर्यंत मस्त आग जाते आणि त्याच्यामुळेच त्या भाज्यांना छान फ्लेवर तयार होतो. आणि आता टोमॅटो टाकला आहे. हे एक एक वस्तू टाकता त्यावेळेला वरपर्यंत ती जी आग येते ना, त्याच्यामुळे भाजीची टेस्ट अजूनच वाढते आणि मस्त भाज्या लागतात ह्या हॉटेलच्या. आणि त्यांचे आता हे सर्व मसाले टाकताय, हळद, लाल मसाला, काळा मसाला आणि अजून त्यांचा काही सिक्रेट मसाला असेल तो, असं सर्व मसाले. बघा आपण घरामध्ये आपले किती कमी मसाले असतात, त्यांचे बघा किती मसाले असतात. सर्व मिक्स झाल्यावर बरोबर फ्लेवर येतो एक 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 मसाल्याचा. आणि ही बनते आहे mix veg. मीठ आणि हळदीमध्ये ह्या भाज्या त्या आधीच उकडून ठेवतात, त्याच्यामुळे त्यांना असं कस्टमर आल्यावर बनवायला फार वेळ लागत नाही. आणि आता त्या तेलामध्ये त्या भाज्या टाकून मिक्स केल्या आणि त्यावर आता परत त्यांनी पनीरचे थोडेसे क्यूब टाकले. अशी पौष्टिक अशी छान mix veg तयार होते इथे. पावसाळ्याचे दिवस आहे, असे गरमागरम खायला फार छान मजा येते. त्यांनी आता ही परत एकदा ती सिक्रेट ग्रेव्ही टाकलेली आहे, तिची रेसिपी मी तुम्हाला शेअर करणार आहे. तीही तुम्ही बघायची असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या अशा नवनवीन व्हिडिओज आणि अशा रेसिपीज बघायला मिळतील. आणि ती ग्रेव्ही त्या तेलामध्ये त्या सर्व भाज्यांमध्ये त्यांनी छान मिक्स केली आणि परत आता ते बटर टाकताय. ते बटरही त्या भाजीमध्ये मिक्स करतील, मग त्या बटरचाही त्या भाज्यांमध्ये मस्त फ्लेवर उतरेल आणि भाजीची अजूनच टेस्ट वाढेल. भन्नाट चवीची अशी आपली mix veg तयार होत आहे. तर तयार झाले आपल्या इथे गरमागरम दोन्हीही भाज्या. आणि हे बघू शकता, ही तंदूर रोटी फ्रेश अशी. आणि त्यांनी आता ह्या दोन्ही भाज्या सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहे. ही एक mix veg आणि आधी बनवली आहे ती paneer butter masala. अशा दोन्हीही छान छान टेस्टी टेस्टी भाज्या रेडी आहे. आणि त्यावर आता ते पनीर किसतील. हे हॉटेलवाले साहित्य वापरताना अजिबात कंजूसी करत नाही, त्यामुळेच आपल्याला एवढं छान छान टेस्टी टेस्टी हॉटेलमध्ये गेल्यावर खायला मिळतं. त्यावर आता ते कोथिंबीर टाकताय. मी एवढ्या कॉन्फिडन्सली शूट घेतले कारण हे हॉटेल आहे माझ्या भावाचं. बघू शकता, अगदी प्रशस्त असं हॉटेल आहे, तुम्ही नक्की व्हिजिट करा. आपल्या यूट्यूब चॅनलवर घरगुती रेसिपींसह अशा हॉटेलच्याही रेसिपी टाकण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला जर आवडत असतील आणि तुम्हाला पुढेही अशा हॉटेलच्या रेसिपीज बघायच्या असतील तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या अशा नवनवीन व्हिडिओज लगेच बघायला मिळतील. भेटूया अशा नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.